आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
दादांनो, सामान्य पुणेकरांना वाचवा. कोठे आहेत नव्या पुण्याचे शिल्पकार? बाजीराव रस्त्यावर भर दिवसा युवकाची कोयत्याने हत्या. पुण्यात वाढत्या गुन्हेगारीवरून तीव्र संताप. पुणे शहर शिक्षण नगरी, संस्कृती नगरी अशी ओळख असलेल्या पुणे शहरात गुन्हेगारीने डोकेवर काढले असून भरदिवसा रक्तपाताचे प्रकार घडत आहेत. पुण्यातील गर्दीच्या बाजीराव रस्त्यावर एका युवकावर कोयत्याने हल्ला करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. या हल्ल्यात एकाचा मृत्यू तर आणखी एक जखमी झाला आहे. सर्वाधिक वर्दळ असलेल्या भागात हा प्रकार घडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी कोंढवा परिसरातही अशाच पद्धतीने युवकाची हत्या झाली होती. सलग घडत असलेल्या या घटनांमुळे पुणेकरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शांत, सुशिक्षित आणि संस्कारित शहर म्हणून परिचित असलेल्या पुण्यात आता कोयता गँग, टोळ्या व भुरटे गुन्हेगार यांचा धुमाकूळ वाढत चालल्याची चिंता नागरिक व्यक्त करत आहेत. या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीचे राज्य प्रवक्ते मुकुंद किर्दत यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पुण्यात गुन्हेगारांचा असा उच्छाद सुरू असताना स्वतःला पुण्याचे शिल्पकार म्हणवणारे आजी माजी पालकमंत्री कुठे आहेत? स्वतःला चाणक्य समजणारे नेते आता का शांत आहेत? दादांनो, सामान्य पुणेकरांना वाचवा, तुमची दादागिरी जनतेच्या संरक्षणासाठी वापरा, असे आवाहन त्यांनी केले. पोलीस यंत्रणा हतबल झाली आहे का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. कोयता गँग, टोळ्या यांचा दहशतवाद वाढत आहे. पुणे गुन्हेगारीचे केंद्र बनत चालले आहे. यासाठी राज्यातील महायुती सरकारचे ट्रिपल इंजिन जबाबदार आहे, असा आरोप किर्दत यांनी केला आहे. यामुळे पुणेकर उद्विग्न झाले असून शहरात कायदा सुव्यवस्थेच्या स्थितीवरून चर्चा रंगत आहे. वाढत्या हिंसाचाराला आळा घालण्यासाठी प्रशासन आणि पोलिसांनी तातडीने कठोर भूमिका घ्यावी, अशी मागणी नागरिकांतून होत आहे. Lokप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रचे श्याम जाधव, कोथरूड, पुणे.
अजित पवारचं करायचं काय? अजित पवारचं करायचं काय? अरे अजित पवारांना अटक! अरे पार्थ पवारांवर गुन्हे! अरे पार्थ पवारांवर गुन्हे दाखल! अरे पार्थ पवारांवर गुन्हे दाखल! अजित पवारांना अटक! अरे अजित पवार! पार्थ पवार!